सर्वांना. या कठीण प्रसंगी ज्या प्रकारे मला हिंमत भेटली, ज्या प्रकारे मला आपल्या सर्वांची मदत झाली, ती सरच खरंच खूप मोठी आहे, माझ्यासाठी खूप मोलाची आहे. मी सयाजी हॉटेलमध्ये काम करतो आणि ड्युटी संपल्यानंतर संध्याकाळी घरी येताना रात्रीचं माझा अपघात झाला आणि हा अपघात क्रिटिकल असताना ज्या प्रकारे मला सर्वांनी हिंमत दिली, मदत केली, त्याबद्दल सर्वांचे आभार. जसं बोलणं आहे की केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, मावळचे महा संसदरत्न खासदार श्री श्री श्रीरंग आप्पा बारणे साहेब, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे श्री मंगेशजी चिमटे साहेब, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे राज्यप्रमुख श्री रामहरी राऊत साहेब, युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव कुमार श्री विश्वजित बारणे साहेब, दत्तात्रय पाचरणे साहेब, युवासेना जिल्हाप्रमुख श्री कौस्तुभजी थोरात साहेब, शिवसेना वैद्यकीय कक्ष मावळ यांच्या मार्गदर्शनाखाली मला आर्थिक स्वरूपाची मदत या ठिकाणी एक लाख रुपयाची भेटत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि हे होत असताना माझे जे वर्ग मित्र आहेत, माझे जे सहकारी आहेत, जसं संदीपजी आहेत, दिघे संजीव संदीप ढगे साहेब, बबन भोसले साहेब यांनी जी धावपळ केली, ज्या प्रकारे मला धीर दिला, ज्या प्रकारे मला आधार दिला, ते खरंच वाखण्याजोगं आहे. अशी मित्रमंडळी सर्वांना लाभो ही मी सर्वांना हे करतो. आणि बबनची बबनजी चिमटे साहेब आणि उमेश पाटील साहेब, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जुळवून आणण्याचं काम उमेश साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी मी खास प्रार्थना करतो. त्यांचे जे मी उपकारच हे शब्द बोलेल की ज्या प्रकारे त्यांनी या सगळ्या घटना घडवून आणलेल्या आहेत, त्या गोष्टी अशक्यपार होत्या आणि या कमीत कमी दिवसामध्ये त्यांनी हे ज्या प्रकारे केलेले आहे त्याबद्दल त्यांचे खास मनापूर्वक आभार sir. Thank you very much.